ज्ञानोबा, ज्ञानोबा.
रामकृष्ण हरी. चोरासाठी रदबद्दल अट्टहास्य, जळो जिणे दास्य बहुतांचे. श्री तुकोबाराय म्हणतात, शिंदळीचे सोयरे चोराची आदया, तेही जाना तया संसर्गी. सज्जन हो, एकनिष्ठ न राहता आपण नको त्याची चाकरी करत असू तर अशा जिन्याला आग लागो. संगतीने पंगतीचा लाभ होतो हे कधी विसरू नका. चोराच्या रदबदलीचा अट्टहास जर आपण धरू लागलो तर जाणावं आपल्यालाही तो संसर्ग जडलाय. बुजगावणे चोरा रक्षणे भासते. मित्र म्हणून आपण आपल्या अवतीभोवती जी बुजगावणी जमा केली आहेत ना, अगोदर ती दूर सारा. त्या चोराला पिकातील बुजगावणं जसं त्या पिकाचं रक्षण करता भासतं तसे हे आपल्याला भासतायत. म्हणून सज्जन हो सावधान. चांगली पारख करून मित्र परिवार वाढवावा, नाहीतर तुका म्हणे येर येरा जे विच्छिन्न, तेथे वाढे सीन सुखापोटी. जय शिवराय.